आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यातील Wakod ग्रुप ग्रामपंचायत नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने वादाच्या भोवऱ्यात अडकलेली दिसते. मागील काही दिवसापासून ग्रामपंचायतीतील निर्णय प्रक्रिया, योजना अंमलबजावणी आणि पारदर्शकतेवर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित होत. मुख्यतः वादग्रस्त ठरलेली काही प्रमुख प्रकरणे आपण सर्वात अगोदर जाणून घेऊ. घरकुल आवास योजनामध्ये झालेली कथित गैरव्यवहार. 15 ऑगस्ट झेंडावंदन या दिवशी कोऱ्या प्रोसिडिंग बुकवरील घेतलेल्या सह्यावरून उठलेला वाद. ग्रामसभेत गावातील घाणीचे साम्राज्य आणि गटारींच्या अभावावर नागरिकांचा रोष. ग्रामसेवकाकडून नागरिकांना मिळणारे उडवाउडवीचे उत्तर. या सर्व घटनांमुळे Wakod ग्रुप ग्रामपंचायतचे प्रशासकीय कामकाज आणि निर्णय प्रक्रिया यावर गंभीर शंका उपस्थित केल्या जात आहे. त्यातच आता नवीन वाद उभा राहिला आहे, तो म्हणजे बौद्ध बांधवांची वडिलोपार्जित असलेली दफनभूमी. नवीन वाद निर्माण झाला आहे तो म्हणजे बौद्ध बांधवांची वडिलोपार्जित दफनभूमी. ग्रामपंचायतीने या जागेवर मुस्लिम बांधवांसाठी खाना हॉल उभारणीचा ठराव मंजूर केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात आला आहे. गेल्या 60 ते 70 वर्षापासून या जागेचा वापर बौद्ध बांधव दफनभूमी म्हणून करत आहेत. या ठिकाणी अचानक ठराव घेऊन हॉल बांधण्याची प्रक्रिया मंजूर केल्याने संतापाची लाट निर्माण झाली आहे. नागरिकांनी एक महिन्यापूर्वी तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली होती, मात्र कोणतीही ठोस कारवाई केली गेली नाही. विशेष म्हणजे हे प्रकरण पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या दालनात देखील गेलेले आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी राजू शामराव कदम यांनी MJ न्यूजशी बोलताना दिली. निवेदन देऊन आणि सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन झोपेचे ढोंग घेत आहे असे लक्षात आल्यावर संविधानिक पद्धतीने राजू शामराव कदम यांनी आमरण उपोषण आज Wakod ग्रुप ग्रामपंचायत समोर सुरू केले. आज बौद्ध बांधवांच्या पाठिंब्याने राजू शामराव कदम यांनी Wakod ग्रुप ग्रामपंचायत येथे आमरण उपोषण सुरू केले. त्यांनी या ठिकाणी MJ न्यूजशी बोलताना सांगितले की आमची वडिलोपार्जित दफनभूमी तात्काळ द्यावी, न्याय न मिळाल्यास पुढील आंदोलन हे मी तीव्र करेल, मी आत्मदहन करेल, असा इशारा त्यांनी या ठिकाणी प्रशासनाला दिला. या ठिकाणी अनेक बौद्ध बांधव उपस्थित होते, महिला देखील उपस्थित होत्या. त्यांनी एकमुखाने प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. या सर्व प्रकरणात ग्रामसेवकांची प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतली. ग्रामसेवक वरपे यांनी MJ न्यूजशी बोलताना सांगितले की जो ठराव झालेला आहे त्यावर विचारविनिमय केला जाईल. हा ठराव मागील ग्रामसेवक यांनी केला आहे, त्यावर योग्य तो निर्णय घेतला जाऊन त्यावर कारवाई केली जाईल. परंतु MJ न्यूजने प्रशासनाला काही गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे.
गेल्या 60 ते 70 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या या दफनभूमीची नोंद ग्रामपंचायत दप्तरी का नाही? ठराव मंजूर करताना मूळ जमिनीची माहिती व मालकी पडताळणी का करण्यात आली नाही? गट क्रमांक 428च्या ठरावात उल्लेख नसताना त्या जागेवर मुस्लिम बांधवांनी तार कंपाऊंड कसे केले? त्यांना परवानगी कोणी दिली? ग्रामपंचायतची परवानगी न घेता जागेवर ताबा कसा मिळवला गेला? यामागे कोणाचा हात आहे? प्रशासनाकडून जाणीवपूर्वक विलंब करून काही प्रशासकीय दबावाखाली किंवा राजकीय दबावाखाली ही कारवाई टाळली जात आहे का? बौद्ध बांधवांची ठाम मागणी आहे, ही दफनभूमी आम्हाला तात्काळ परत मिळावी, संबंधित ठराव रद्द करण्यात यावा, दोषींवर कारवाई व्हावी, अन्यथा उपोषण तीव्र केले जाईल आणि प्रशासन जबाबदार असेल. आज मी प्रत्यक्ष या स्थळी उपस्थित राहून परिस्थितीचा आढावा घेतला. उपोषणस्थळी तणावाचे वातावरण असून ग्रामपंचायतीच्या निर्णय प्रक्रियेबाबत ग्रामस्थांचा संताप ओसंडून वाहत आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष न दिल्यास परिस्थिती बिघडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मी आपल्यासोबत MJ NEWS संपादक dadarao wagh. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक 8806260298 94215134 7. निर्भीड निडर जनतेचाआवाज, MJ NEWS.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. Jamner तालुक्यातील Wakod येथे आपण आलेलो आहोत. इथं राजू शामराव कदम <clears throat> व बौद्ध समाज बांधवांतर्फे एक आमरण उपोषण इथे छेडण्यात आलेलं आहे. नेमकं या उपोषणाचा मुद्दा काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहे, त्या संदर्भात आपल्यासमोर राजू शामराव कदम हे आहेत. त्यांना आपण विचारू की नेमका त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी आमरण उपोषण सुरू करून आज कितवा दिवस झालेला आहे ते देखील आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
जे आमरण उपोषण आपण केलेलं आहे, नेमके आपल्या मागण्या काय आहेत?
मागण्या अशा आमच्या आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी अतिक्रमण केलेलं आहे स्मशानभूमीवर, तार कंपाऊंड बांधलेलं आहे. प्रथम मागणी आमची अशी आहे की त्या ठिकाणी त्यांनी तार कंपाऊंड काढलं गेलं पाहिजे आणि स्मशानभूमी आमच्या बौद्ध समाजाच्या नावे करण्याबाबत अशा आम्ही तिथे दिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न असा, त्या ठिकाणी ठराव दिलेला आहे ग्रामपंचायतने की या ठिकाणी आम्ही शादीखाना बनवत आहे म्हणून, आणि शादीखाना आहे की नाही आहे त्या ठिकाणी शासकीय कर्मचारी, शासकीय कोणी कॉन्ट्रॅक्टर असं कोणीच नाही. मग त्या ठिकाणी ह्या लोकांनी अतिक्रमण केलं आणि धमकी देत आहे का आम्ही इथंच बांधणार. पण शासनाचं काय कोणत्याच गोष्टी त्या ठिकाणी घडल्या नाही, शासनाचा कोणी अधिकारी नाही, मग यांची हुकुमशाही कशासाठी आणि यांचा बांधण्याचा काय अधिकार? ना जागा जे जे क्षेत्र आहे जागेचं, ना ग्रामपंचायतचं आहे, शासनाची जागा आहे. हा गट क्रमांक 428 आहे, ही शासनाची जागा आहे. पूर्वीपासून बौद्ध समाजाची स्मशानभूमी त्या ठिकाणी आहे.
आणि त्या ठिकाणी हे अतिक्रमण करतायत लोक, जबरदस्ती करतायत की आम्ही त्या ठिकाणीच बांधणार. माझ ठराव दिलेला आहे, अस्पष्ट ठराव आहे आणि त्यांच्या त्याच्या असं दिशा वगैरे असं काहीच नाही.
ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे का?
त्यांना ठरावाची मागणी केली, त्यांच्याकडे ठरावसुद्धा नाही. हे कसं की त्यांनी काय कम्प्युटरवर बनवलं का कशावर बनवलं हे काही माहीत.
ग्रामपंचायतला तुम्ही तसे विचारणा केली होती का की याविषयी हा ठराव?
रीतसर अर्ज दिला आम्ही त्यांना ठरावाची नक्कल द्यावी म्हणून.
हां. हं, हं.
त्यांनी ठरावाची नक्कल मला दिली नाही. ग्रामसेवक म्हणे आमच्याकडे ठरावाची नक्कल नाही, ही झेरॉक्स आहे.
हं, हं.
त्यांनी सहीसुद्धा त्या तिच्यावर दिली नाही. मग फक्त त्यांनी अशी ही नक्कल दिलेली आहे आम्हाला.
हं, हं.
मागणी माझी, तुम्ही ठरावाची नक्कल तर त्यांच्याकडे ठरावाची उपलब्धच नाही आहे. मग कोणत्या आधार शादीखाना मंजूर झाला, कसा झाला, शासकीय जागेवर कसं काय झाला, ग्रामपंचायतला अधिकार आहे का देण्याचा?
हं, हं. आपल्या इथे ग्रामपंचायतला SC कॅटेगरीमधून कोण सदस्य निवडून आलेले त्यांना विचारणा केली होती का? तुम्ही तिच्यावर सही केलेली आहे का?
हे 2023चा GR दिसतो, त्यावेळेस SC कॅटेगरीचा सरपंच होता.
सरपंच. हां.
हां, आता त्यावेळेस सध्या सरपंचाने सही दिली. आता विषय असा आहे, ग्रामपंचायत ठराव देताना ना जागेचा पूर्व दिशा पश्चिम दिशा कोणची दिशा ठरवत नाही, कोणत्या ठिकाणी बांधतायत त्याची दिशा देत नाही.
हं, हं. हं.
याच्या स्पष्ट दिसते, काही समजायला मार्ग तर नाहीच आहे. पण असेच
2023 म्हणजे त्या टायमाची बॉडी वेगळी आणि आताची बॉडी वेगळी आहे का?
हां, आता सरपंच वेगळे आहे.
हं.
आता ह्या त्यावेळेचा ठराव दिला आहे. आता मी त्यांना ठराव ग्रामसेवकांना मागणी केली तर त्यांच्याकडे ठरावच उपलब्ध नाही, फक्त ही झेरॉक्स दिली त्यांनी मला.
हं, हं. हं. मग आता पुढे तुमचं काय शासनाकडे काय मागणी आहे नेमकी?
आणि शासनाकडे माझी प्रथम मागणी अशी की त्या मुस्लिम बांधवांनी केलेलं जे अतिक्रमण आहे त्वरित काढण्यात यावं, बौद्ध समाजाच्या नावे स्मशानभूमी करण्यात यावी आणि ज्या लोकांनी मला धमकी दिली
हं. म्हणजे पूर्वीपासून असलेली स्मशानभूमी तुमच्या ताब्यात देण्यात यावी.
हा देण्यात यावी आणि ती नावावर करण्यात यावी.
हं. हं.
आणि ज्या जे गुन्हेगार लोकांचे असे जे कृत्य करतायत, आज ते धमकी देतात, उद्या काही ॲक्शन घेऊ शकतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, ही अशी माझी मागणी आहे.
यामध्ये तुम्हाला काही राजकीय षडयंत्र वाटतं का?
राजकीय षडयंत्र आहे किंवा नाही मी त्या क्षेत्रात काही जाणार नाही, पण माझी फक्त एकच अपेक्षा आहे, संविधाना मार्गाने मी मार्ग अवलंबलेला उपोषणाचा, मला न्याय मिळाला पाहिजे, स्मशानभूमी बौद्ध समाजाच्या नावावर झाली पाहिजे आणि ते त्वरित अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे.
या उपोषणात आपल्या
जर मला न्याय नाही मिळाला तर पुढील माझा पाऊल आत्मदानाचा असेल, की शासनानं लक्ष दखल घेतली पाहिजे. मी पुढे आत्मदानाचा माझा हा इशारा आहे.
तरी काही महिला पण इथे उपस्थित आहे, आपण त्यांना विचारू. कोण बोलणार? ताई, आज तुम्ही आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगा?
सर, आमची मागणी अशी आहे की जे आमची पूर्वीची स्मशानभूमी होती ते आमच्या समाज, बौद्ध समाजांच्या नावावर झाली पाहिजे, अशी आमची प्रतिक्रिया आहे.
हं.
हे अन्याय करताय आमच्यासोबत, अशी आमची मागणी आहे.
ग्रामपंचायत अन्याय करत आहे.
हां.
ठीक आहे. यापुढे देखील तुम्ही आमरण उपोषणाला कंटिन्यू पाठिंबा देणार अशी?
हो, आम्ही तर उभं राहणारच आहे ना त्यांच्यासोबत.
हां.
आज Jamner तालुक्यातील Wakod येथे राजू शामराव कदम यांनी बौद्ध बांधवासह आमरण उपोषण इथे प्रशासनाविरोधात पुकारलेले आहे. यामागील नेमकं कारण असं आहे की बौद्ध समाजाची जी दफनभूमी होती त्यावर कुठंतरी प्रशासकीय यंत्रणेने मुस्लिम बांधवांना ती दफनभूमी देऊन तिथं शादी हॉल बांधण्याचा ठराव पारित केलेला आहे, अशी माहिती इथून मिळालेली आहे. आणि काही वेळापूर्वी आपण राजू शामराव कदम यांना विचारणा केली, त्यांनी माहिती दिलेलीच आहे. परंतु आता ग्रामसेवक आणि उपसरपंच आणि काही सदस्य इथे आहेत, त्यांना आपण विचारू नेमका हा प्रकार काय आहे आणि नेमका हा प्रकार कुठून चालू झालेला आहे. नमस्कार, आपल्यासोबत ग्रामसेवक वरपे आहेत. विषय असा आहे की नेहमी Wakod ग्रुप ग्रामपंचायत ही वादग्रस्त ठरलेली आहे. गेल्या 6 महिन्यापासून नेहमी Jamner तालुक्यात ती गाजत आहे. एक घरकुल घोटाळा प्रकरण असो, परत आपली ग्रामसभा झालेली होती, त्यात पण वादग्रस्त काही विषय ठरले. त्यानंतर आता हा स्मशानभूमीचा विषय, नेमके हे प्रकार का घडत आहे आणि असं का होत आहे?
स्मशानभूमीचा शादीखान्यासाठी ठराव ग्रामपंचायतीने दिलेला आहे आणि यांच्या म्हणण्यानुसार यांची तिथे दफनभूमी होती, पण आज ती कुठलीही नोंद ग्रामपंचायतीला नाही.
ग्रामपंचायतीला नाही, परंतु आजही काही दिवसापूर्वी आता आमच्यासोबत हे आहेत, यांनी सांगितलं होतं की माझी आई तिथंच दफन केलेली होती आणि ह्या गावातील काही जे तुम्ही तर आता नवीन आलेले आहे 6-7 महिन्यापासून, परंतु इथल्या लोकांना तर माहिती असेल की बुवा ती दफनभूमी होती या नाही होती, याची तुम्ही शहानिशा न करता बुवा ठराव कसा पारित केला, अशी बौद्ध बांधवांची तक्रार आहे.
ठराव हा पंचायतीने यापूर्वी केलेला आहे. आता यांच्या निवेदनानुसार योग्य ती प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
काय वाटतं तुम्हाला, हे जाणीवपूर्वक ठराव पारित केलेला आहे किंवा मग यामार्फत बौद्ध समाज बांधव या मुस्लिम बांधव यांच्यामध्ये कुठंतरी तणाव निर्माण होईल अशा या घटनेमुळे, याकडे आपलं कसं पाहणं आहे?
असं काही पंचायतीला म्हणता येणार नाही की तणावपूर्ण याच्यासाठी हा ठराव केलेला आहे. त्यांनी ग्रामपंचायतकडे मागणी केली आहे, त्यानुसार ग्रामपंचायतच्या गावठाण गट नंबर 428मध्ये सदरचा ठराव पारित केलेला आहे. पण आता यांच्या म्हणण्यानुसार योग्य ती प्रशासकीय कार्यवाही करून योग्य तो निर्णय प्रशासन घेईल.
दुसरा विषय असा आहे, गावठाण म्हटलं म्हणजे पूर्ण शहर म्हणजे गावात जी वस्ती असते, वस्ती आणि गावठाणच्या ज्या जागा असतात या ग्रामपंचायतच्या ताब्यात असतात.
बरोबर.
याची प्रत्येक नोंद ही ग्रामपंचायतला असणं आवश्यक आहे. म्हणजे जाणीवपूर्वक ह्या दफनभूमीची नोंद केली गेलेली नाही का?
असं म्हणणं योग्य नाही ना. जाणीवपूर्वक
प्रत्येक आपण गटार काढतो, ते गटार कुठून जाते त्याची सुद्धा नोंद आपली ग्रामपंचायतला असते. एवढी मोठी दफनभूमी त्या नदीकाठी आहे, एवढी मोठी दफनभूमी नोंद नाही आज तिच्यावर कोणतंही म्हणजे हे ठराव होण्याच्या अगोदर कोणतीही नोंद का नाही?
आज रोजी आपल्या रेकॉर्डला नोंद नाही, आपण एवढंच म्हणू शकतो.
या अगोदर काय नोंद होती तिच्यावर?
गावठाण म्हणूनच आहे.
गावठाणच होती. ठीक आहे, आपण बघितलं की ग्रामसेवक यांनी सदस्य आणि बॉडी यांची मीटिंग घेऊन कुठंतरी यावर चर्चा विनिमय केला जाईल, परंतु शोकांतिका अशी आहे की प्रशासन कुठपर्यंत काम करतं आणि कुठपर्यंत काम करत नाही. गावातील प्रत्येक गोष्टीचे शहानिशा करणं हे ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य जे निवडून येतात त्यांचं काम असतं. आजपर्यंत गावठाण म्हणूनच ती जागा इथं ग्रामपंचायतला आहे. गावठाण आहे किंवा नाही ते पण आपण बघितलेलं नाही आहे. परंतु या अगोदर बौद्ध बांधवांच्या इतर प्रेत तिथं दफन केलेले होते, हे इथलं गावातले एक एक व्यक्ती सांगत आहे. मी तशी शहानिशा देखील केली, परंतु ग्रामपंचायतला याची मालूमात नाही आहे. नेमकं प्रकार काय आहे या प्रकार पुढे उघड होईलच. मी आपल्यासोबत सत्य परिस्थिती समोर आणेलच. MJ न्यूजसोबत मी dadarao wagh.